Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे स्वर स्वरांजली जागराता ग्रुपचा भव्य कार्यक्रम संपन्न. खैरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता पोचोटी दुर्गा उत्सव मंडळ, खैरी यांच्या वतीने भव्य स्वर स्वरांजली जागराता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. राळेगाव, यवतमाळ येथील सुप्रसिद्ध स्वर स्वरांजली जागराता ग्रुपने देवीभक्तांना सुरेल गीतांचा व झंकींचा अप्रतिम मेळावा सादर करून मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकार पूजा कावळे, गायिका प्रशांत किन्नाके, गायक आकाश लोखंडे, ऑर्गनवादक कृष्णा खंडाळकर, तबलावादक हर्षल देवढे, ऑक्टोपॅड वादक यांनी सहभाग घेतला. गणेशजी, हनुमानजी, शंकरजी व महाकाली यांच्या झांकींसह देवी व भोलेनाथावर आधारित भक्तिगीते सादर करताना वातावरण भक्तिमय झाले. खैरी गावासह परिसरातील महिला, पुरुष व बालगोपाळ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. भक्तिभाव, संगीत आणि झांकींच्या मनोहारी सादरीकरणामुळे कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे व विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.